नमस्कार. गुड मॉर्निंग उठले का तुम्ही? आता पटापटा आवरायचं स्कूलला जायचं हो. हो ना राजवीर? हो का दीदी? इकडे बघ ना. स्कूलला जायचं पटकन आंघोळ करायची छान छान आवरायचं ड्रेस घालायचा स्कूलला जायचं हं? ओके. हं, राजवीर आंघोळ करून मस्त तयार झाला very good Rajveer. Very good. दीदीला अजून आंघोळ करायची आहे. दीदी पटकन आंघोळ करून घ्या. व्हेरी गुड कार्तिकी मस्त रेडी आवरून. गुड. आहे का सिस्पेन्सिल आहे का त्याच्यात? ओके. हा सिस्पेन्सिल आहे. हा खोड रबर आहे. हा वाव गुड. हा दीदी. हा कार्तिकीचे सिस्पेन्सिल आहे छोटी आहे खूप. हा शॉर्पनर पण आहे. हा हे खोड रबर पण आहे. हा सगळ्यांचं तुमचं दोघांचं पण आहे. हा चला कंपास त्या बॅगमध्ये टाकून. व्हेरी गुड घ्या चेन लावून. बॅगेची चेन लावून घ्या चला. राजवीर तुझा रेडी ना? लाग. हा, चला. बॅग घ्या. हा, असं. लाव पाठीवर लाव बॅग. चला मस्त बॅग बॅग बिग. वाव छान बॅग लटकवली हा. चला. Good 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 boy Rajveer. Good girl Kartiki. Wow मस्त
थांब ना थांब ना राजवीर थांब ना.
टिफिन बॅग. चला टिफिन कार्तिकीचा टिफिन. टाका कार्तिकीच्या बॅगमध्ये. दीदी तुझा जेवणाचा डब्बा. ओ ही वॉटर बॅग दोघांच्या दोन.
ना.
द्या त्यांना. घे कार्तिकी तुझी वॉटर बॅग. राजवीरची वॉटर बॅग. आज कलर ड्रेस आहे का आज? व्हेरी गुड दीदी दीदी इकडं. व्हेरी गुड छान मस्त. Very good. School Chale Hum. School Chale Hum. मन School Chale Hum. दीदी School Chale Hum. शाळेत चाललो आम्ही. बाय. व्हेरी गुड छान दिसत आहे चला गाडीवर नेऊन घालतो तुम्हाला दोघांना हा? हम्म? चलो. बाय.
चल शोधे चल पटकन चल राजू चप्पल एका साईडला काढ बाळा.
जा लवकर.
हा एका साईडला
बाय. अरे अरे रडत नाही. जा लवकर. हा जा जा.
घरी यायचं लवकर येतील हा पप्पा घ्यायला लवकर या तुम्ही हा लवकर येतील चल.